आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊयात. माझे सहकारी राहुल कुलकर्णी आता आपल्यासोबत आहेत. राहुल, या प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे होत आहेत. आता समजतंय की ही तक्रार कुटुंबियांनी दिलीच नव्हती, संस्थेने दिली होती. जर फोन लागत नव्हता तर अचानकपणे संस्थेच्या माणसानं बेपत्ता झाल्याची, अपहरण झाल्याची तक्रार देण्याचं कारण नेमकं काय होतं?
त्याचं कारण असं सांगितलं जात आहे की खरं तर कुटुंबियांना, कारण विरोधी पक्षांनी हा ही हे आरोप पण केलेत की कुटुंबियांना माहिती होतं की हा जो ऋषिराज आहे हा आपल्यावरती चिडून, कारण घरातच ते घडलं होतं.
हम्म हम्म
आता जर यंत्रणा वापरायची असेल तर त्यासाठी काय करावं लागणार होतं, तर तुम्हाला एक पोलीस केस करावी लागणार होती आणि त्याप्रमाणे ही पोलीस केस आधी नोंदवण्यात आली असा आरोप आहे विरोधकांचा.
हम्म
आणि मग या पोलीस केसमध्ये हा जो एफ आय आर आता आपल्या हाती आहे त्याचं महत्त्व तेच आहे की विरोधी पक्ष आता जे म्हणतो आहे की ह्या एफ आय आरच्या आधारावरती सगळी प्रशासकीय यंत्रणा वापरली गेली. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा याच्यामध्ये हस्तक्षेप केला, कारण हा एफ आय आर गरजेचा होता.
हम्म
आता खूप चर्चा आहेत कविता, त्याच्यामध्ये आर्थिक अंगाने पण आहे. काल जसा जबाब दिला त्याप्रमाणे त्यांनी म्हटलं की ऋषिराजनी की माझ्या मित्राची सासूरवाडी बँकॉकला आहे वगैरे, पण ह्या एफ आय आरचं महत्त्व काय, तर हा एफ आय आर कुणी नोंदवला आहे, तर मी राहुल सुभाष करळे, वय सत्तेचाळीस वर्ष, धंदा नोकरी, राहणार प्लॉट सो अँड सो. आणि त्यांना पण कुणी सांगितलं तर एका तिरायत माणसानी, जे तिरायत माणूस त्या संस्थेचे संस्थापक आहेत, त्यांनी कळवलं आणि त्यांनी सांगितल्यानंतर दुपारी तीन वाजता त्यांना कळालं.
हम्म
ते ती सकाळी सात वाजताच ऑफिसमध्ये आले होते नरेच्या, आणि मग त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार हा एफ आय आर नोंदवला. मुद्दा क्रमांक एक, आपल्या कुटुंबातला जेव्हा सदस्य तो अपहरण झाला असं म्हणतात तेव्हा कुटुंबातल्या सदस्यांनी तक्रार देणं अपेक्षित आहे ना, कारण तो त्यांच्या कुटुंबातला सदस्य आहे.
हम्म एक्झॅक्टली.
पण या ठिकाणी जो विरोधकांचा आक्षेपाचा भाग हाच आहे की तुमच्या कुटुंबातला मुलगा अपहरित झालाय, घरातनं गेलाय, नरेच्या त्या कुठल्या तुमच्या जी एस पी एमच्या प्रांगणातनं गेलाय, तर तक्रार कशी इतर संस्थेच्या कर्मचाऱ्याची? आणि तिथूनच तो एक सूर असा आला की हे सगळं जे केलं गेलं ते ऋषिराजला परत आणण्यासाठी पोलीस आणि इतर तत्सम यंत्रणा वापरण्याच्या दृष्टीनं केलं गेलं. आता शिवसेनेची काही मंडळी तिथे पोलीस स्टेशनला, सिंहगड पोलीस स्टेशनला आली होती आणि हाच धागा त्यांनी पकडला आणि म्हणूनच ह्या एफ आय आरचं महत्त्व आहे, जे खरं तर कोणालाच दिली जात नव्हती. नियम असा आहे की एफ आय आर हा जो जो वेब पोर्टल आहे न्यायालयाचं त्याच्यावरती अपलोड करायला हवा, तो नाही केलेला अपलोड, आपण तो मिळवलाय आणि तो मिळवल्यानंतर आता महाराष्ट्रासमोर आलाय.
हो.
तर ह्या तक्रारीचं महत्त्व असं की आता जी हे सगळी प्रक्रिया करण्यासाठी जेवढी यंत्रणा वापरली, तर ज्यांनी खोटी तक्रार दिली म्हणजे जे हे कुणी करळे आहेत त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करा आणि ह्या सगळ्या प्रक्रियेसाठी जो लागलेला खर्च आहे तो तानाजी सावंत यांच्याकडनं वसूल करा, अशा पद्धतीची भूमिका आता शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाने घेतलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की कुटुंबातला सदस्य गेलाय आणि तक्रार मात्र तिराईतच मनुष्य करतोय.
नाही, हा तर एक मुद्दा झाला राहुल, पण ह्याला दुसरी पण बाजू आहे की ज्या व्यवस्थेला वापरलं गेलं त्या व्यवस्थेचं काय? म्हणजे एरवी तुम्ही आम्ही तक्रार करायला गेल्यानंतर किमान तीन तास साधा एफ आय आर दाखल होत नाही, इथे एफ आय आर दाखल करून झाला, विमान हवेतल्या हवेमध्ये परतवून आणलं गेलं आणि आता तुम्ही सांगताय की त्या एफ I आरची कॉपी द्यायला तयार नाहीयेत. पोलिसांचं काय म्हणणं आहे? एकतर आधीच पोलिसांवर या बाबतीत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत, त्यात आता पोलीस साधी एफ I आरची कॉपी द्यायला तयार नाहीत.
संयुक्त पत्रकार परिषद घेऊन काल जेव्हा तानाजी सावंत यांच्या संदर्भात अनेक प्रश्न माध्यमांनी विचारायला सुरुवात केली तेव्हा चालाकी काय केली पोलिसांनी की संयुक्त पत्रकार परिषद गेली आणि तानाजी सावंतांनाच जे काय म्हणायचं ते म्हणू दिलं. आत्ता सावंत कुटुंबियांचा स्टँड काय की आम्ही खूप हायपर झालो होतो, आम्ही घाबरलो होतो. खरं म्हणजे माझी माहिती अशी आहे की हे सगळं प्रकरण सुरू झालं तीन वाजता आणि ड्रायव्हरचाच पहिला जबाब घेतला गेला ना, की ड्रायव्हरनीच पहिल्यांदा सांगितलं की मी त्यांना लोहगाव एअरपोर्टवरती सोडलंय.
हा.
पोलिसांनी एकच काम केलं, पोलिसांनी लगोलग सीसीटीव्ही बघितले आणि अगदी तीनला तक्रार आणि चारला हे स्पष्ट झालं होतं की अपहरण झालेलं नाहीये. पण मी जो मघाशी मुद्दा म्हटला तोच मुद्दा आहे की यासाठी पोलिसांची आणि तत्सम यंत्रणा जर वापरायची असेल तर एक एफ आय आर लागणार होता.
हम्म.
तो एफ आय आर नोंदवला गेला आणि तो एफ आय आर नोंदवल्यानंतर मग सगळी यंत्रणा वापरली आणि म्हणूनच तो लॉजिकल प्रश्न विचारला जातो आहे की केंद्रीय मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, इतरांचा सगळ्यांचा जो हस्तक्षेप झाला तो हस्तक्षेप मुळात एफ आय आर नोंदवण्यापासूनच होता का? कारण कोणीतरी सांगितल्याशिवाय असा एक एफ आय आर लागेल, ते झाल्यानंतर सगळी यंत्रणा हलली. आणि यामुळेच तर महाराष्ट्रात कालपासून चर्चा आहे की तुम्ही जर माजी मंत्री असाल, तुमच्याकडे खूप सारा पैसा असेल, तुम्ही विद्यमान आमदार असाल तर यंत्रणा तुमच्या उपयोगाची असते आणि ती कामाला येते.
हम्म.
आत्ताही या क्षणापर्यंत नेमका जवाब काय, तानाजी सावंत यांचं काय म्हणणं आहे, खरोखरच आर्थिक अंगाने जी चर्चा सुरू आहे त्यात तथ्य आहे का? बरं, ते जे चॉपर आहे, ते जे प्रायव्हेट चार्टर्ड आहे, ते काही तीन किंवा पाच सीटर नाही, अठरा सीटरचं आहे.
हम्म.
आणि आपण जेव्हा काल ते कार्यालय शोधलं तेव्हा ते कार्यालय पण तिथं नाही.
हम्म.
आणि हे गंभीर गोष्ट आहे, कारण लोहगाव हे मिलिटरीच्या ताब्यात असलेलं एअरपोर्ट आहे, तिथे सकाळी तुम्हाला ऑपरेशनला परवानगी नाही.
हो.
तिथे जी कंपनीच अस्तित्वात नाही त्या कंपनीच्या लेटर पॅडवरती टेकऑफची परवानगी दिली. सगळं फिशी आहे. मुंबईतनं ज्या दोन लोकांनी ते चार्टर्ड बुक केलं तर ते चार्टर्ड ते कोण कुलकर्णी आणि काय जे डिफ काहीतरी नाव आहे त्यांचं, तर ती ही लोक कोण, हे असे अनेक संदिग्ध प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे प्रत्येक वळणावरती एक नवीन प्रश्न निर्माण करत गेलेत आणि प्रश्न सगळ्यात मोठा आहे तो पोलिसांच्या बद्दल, पण उत्तर नाही मिळणार.
हो, बरोबर. सरळ सरळ प्रेफरन्शियल ट्रीटमेंटचं हे प्रकरण आहे का असा प्रश्न उपस्थित व्हावा असं हे सगळे एकूण जे डिटेल्स येतात त्याच्यावरनं आपल्याला दिसतंय. त्याचं उत्तर प्रामुख्यानं होकारार्थी आहे हे अगदी पारावर चर्चा करणारही कुणीही सांगेल. प्रश्न इतकाच आहे की व्यवस्था जर अशा वापरल्या जात असतील, त्याची इतकी खुलेपणानं चर्चा होत असतील तर त्यातून काही धडा घेतला जाईल का? तर दुर्दैवानं म्हणूयात आपण याचं उत्तर आपल्याला तरी आत्ता नकारात्मक इतकंच दिसतंय. राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.